नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी म्हस्के पाटील आपले शिवराज डेअरी फार्म मध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, हर घर देशी गोवंश हे आपण एक संकल्पना घेऊन गेल्या चार वर्षापासून आता पाचव्या वर्षामध्ये आपण स्थलांतर केलेलं आहे. म्हणजे तर 5 वर्ष चालू आहे आपल्या गायींच्या विक्रीसाठी. तर शेतकरी मित्रांनो, भरघोसचा असा आणि इतका जबरदस्त रिस्पॉन्स, जेणेकरून आपल्याला फक्त आपल्या युट्यूब चॅनलवरच आपले व्हिडिओ लागतात. बाहेरच्या कोणालाही आपण आता पब्लिसिटी करण्यासाठी किंवा व्हिडिओ लावण्या, जाहिरातबाजी करण्यासाठी आपण व्हिडिओ देत नाही आणि लावित पण नाहीत, गरज पण पडत नाही त्याची. एवढा असा भयंकर असा रिस्पॉन्स भेटलेला आहे. आणि त्यातली त्यात आपल्याकडं साहिवाल देशी जातीमध्ये, त्यात साहिवालमध्ये 9 ते 10 जातीचे ते देशी गोवंश असतात. साहिवाल, राठी, थारपारकर, गिर, कांकरेज, रेड सिंधी, नागोरी, हरियाणवी, पंगनूर या अशा प्रकारचे जे देशी गोवंश असतात, याच्यामध्ये आपण ज्या भारतातले सगळे देशी गोवंश येतात म्हणजे ते आपण विक्रीसाठी आणण्याचा प्रयत्न करतो. ते एनी टाइम आपल्या फार्मवर 15-20 15-20 गाई विक्रीसाठी उपलब्ध असतात. आता तुम्ही म्हणता 15-20 गाई उपलब्ध असतात आणि दाखवते आणि तुम्ही 4 गायींचे 5 गायींचेच व्हिडिओ दाखवतात. माझ्याकडं आपण तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघा, माझा असं काय बोर्ड लावून किंवा माझ्या फार्मवर जरी व्हिजिट करायचे असेल, असा रस्त्याने सुद्धा कुठं बोर्ड नाही आमच्याकडे लावलेला, काही शिवराज डेअरी फार्मकडे आज जाणारा रस्ता आहे ते असं काही विषय नाही. असा आपण जे काय विकतो किंवा जे काय देतो, आपलं घरचं म्हणजे सेटअप आहे, जे घरी सांभाळायचा सेटअप आहे, त्या सेटअपवरच आपण हे सर्व काही काम करतो. आता तुम्ही <clears throat> daily आपले व्हिडिओ येतात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण देशी गोवंशची पोच डिलिव्हरी करण्याची सुविधा उपलब्ध करून देतो. त्याचे काय असते ते चार्जेस वेगळे असतात म्हणजे प्रत्येक गाईचे. आणि आपल्याकडं आजपर्यंत कमीत कमी 4-4,500 प्लस गाई आपण आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जे नव्हे तर कर्नाटका, गोवा, तेलंगणा ह्या साईडला आपण एवढ्या गाई विकलेल्या आहेत का जबरदस्त असा रिस्पॉन्स पण भेटलेला आहे. आणि आता त्यातली त्यात आपण आता जो आजचा हा व्हिडिओ आणलेला आहे हा फक्त कालवडींचा आहे. आणि कालवडीमध्ये सुद्धा युनिक व्हिडिओ असा आहे की सगळ्या कालवडींचं वय 1 ते 1.5 वर्षाच्या आजूबाजूचं वय आहे. आणि त्यातमध्ये नंदी महाराज पण आहे आपल्याकडे, एकदम प्युअर ब्रीडचे साहिवाल मधले शांत स्वभावाचे नंदी महाराज पण आपण याच्यामध्ये विक्रीसाठी आणलेले आहेत. तर या सगळ्या व्हिडिओमध्ये आणि सगळ्या कारवडींची डिटेल पुढील प्रमाणे आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण 1 नंबरच्या साहिवाल कालवडीपासून सुरुवात करणार आहोत. हे पाहू शकता तुम्ही, आता ह्या काल परवा आलेल्या कारवड्या आहेत, त्याच्यामुळे अजून कसं सेट स्टेबल नाही झालेलं आहे. आता चारा पाणी सगळ्या गोष्टी काय होतं, नवीन जनावर नवीन ठिकाणी. देशी गायींचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा असतो की देशी गाय ही इतकी खूप काही अशी सेन्सिटिव्ह असती, गाय म्हणा कालवड म्हणा, का ती नवीन जागेवर मॅच करायला कमीत कमी 8 दिवस लागते. आता शेतकरी मित्रांचे भरपूर जणांना आपण गाय विकल्या, काहींच्या दारात गेल्यानंतर चारा खात नाही किंवा वेलेली गाय तर 99% आपण विकत नाही, पण एखादी अर्धी विकली वेलेली, जी गायचं इथं 2-2 4-4 लिटर दूध पिळलेलं असतं ते शेतकऱ्याच्या दारात 2 1-1 1.5-1.5 लिटर पण दूध निघत नाही, म्हणजे निम्म्याला निम्म दूध तुटतं. ह्या प्रॉब्लेम देशी गायीमध्ये सगळ्यात सेन्सिटिव्ह गायी असतात, ते पण शेतकऱ्यांनी पण समजून घेतलं पाहिजे. काय आपण जरी आणून गाय विकतो तरी आमच्या पण काय घरच्या नसतात आणि तुमच्या संग काय आमची अशी काय दुश्मनी नाही बा तुम्हाला गाई खराब गाई देऊन हे करून हे कारण जनावर आहे शेवटी जिवंत जीव आहे. जिवंत जीवाची ज्या गोष्टी दिसतात आपल्याला डोळ्याने दिसतात त्याच गोष्टीची गॅरंटी भेटते. आता माझ्याकडे काही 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 केसेस अशा पण येतात का बाबा तुम्ही आम्हाला फसवलं, गाभण गाईतपणे महिना 15 दिवस माझा झाला, आपण कित्येक जणांना पैसे पण रिटर्न करतो. पण जर कोणी आडग्यात शिरलं, वाकड्यात बोललं तर त्याचं आपण आजपर्यंत 1 रुपया पण नाही दिलेला. जे करता येईल ते करत करा बाबा, ह्या पद्धतीनं पण आपण हँडल करतो. म्हणजे असं काय नाही, जे गोड बोलून जेव्हा आपण म्हणतो जग जिंकता येतं त्या पद्धतीनंच आपले सगळे गायींचे व्यवहार होतात. तर आता तुम्ही आपण जी ही साहिवालची कालवड आहे हिचे आपण एक नंबरची डिटेल अशी आहे की ही 1 ते 1.5 वर्षाची कालवड आहे. म्हणजे 1.5 वर्षाची लमसम 13-14 महिन्याची कालवड, 15-16 महिन्याची कालवड आहे. आदत कालवड आहे, दाताला एकदम आदत आहे, 4 ठिकाणी 4 सडा आहे आणि एकदम जबरदस्त क्वालिटीची आणि प्युअर ब्रीड मधली साहिवालची कालवड आहे. हिची आपण किंमत फक्त एक 28,000 रुपये अशी हिची किंमत डिमांड करीत आहे. मोठी उचीपुरी कालवड आहे का माझ्या म्हणजे एकदम छातीला नाही म्हणता येत पण कमराच्या हाईटची याची कालवड आहे. हिची आपण 28,000 रुपये अशी हिची किंमत डिमांड करीत आहोत. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही अवश्य खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदी करू शकतात, कारवड खरेदी करू शकतात. त्याच्यानंतर आपले जे 2 नंबरचा आहे नंदी, याचं आपल्याकडे पूर्णपणे रेकॉर्ड आहे. म्हणजे हे जरी कोणाला पाहिजे असेल प्युअर साहिवालचा आणि एकदम जबरदस्त क्वालिटी, याच्या आईचं 22 लिटर प्लस दूध कॅपॅसिटी दुधाचा रेकॉर्ड आहे. आणि हा जो बुल आहे हा आपण याचा आपलं जे नामधारी गोशाळा आहे पंजाब मधली, त्या तिथल्या जो रेकॉर्डचा बुल होता त्या बुलचा पण तुम्हाला जर फोटो पाहिजे असेल तर फोटो आहे आमच्याकडे. त्या बुलचे सिमेंटचा हा बुल आहे आणि याच्या आईचं दूध हे 22 लिटर प्लस होतं. एकदम शांत स्वभावाचा आणि एकदम जबरदस्त क्वालिटीचा आनंदी आहे. तुम्ही पाहू शकता याची कतकाठी, झालर, गलकंबल, नाभी हा याच्यावरून सगळ्यात जास्त बुलची परफॉर्मन्स कळवला जातो. म्हणजे एकदम क्वालिटीमध्ये याच्यामध्ये जबरदस्त आहे. याची आपण किंमत एक फक्त आणि फक्त 26,000 रुपयाची किंमत डिमांड करीत आहोत आपण. म्हणजे किमतीला एकदम कमी आहे आणि सांभाळणार आहे, ज्याला ब्रीडिंगचं काम करायचं आहे आणि ज्याला लहानपणापासूनच हे करायचं आहे त्याच्यासाठी हा एकदम योग्य आहे. त्यानंतर 3 नंबरची जी आपली थारपारकर मध्ये कालवड आहे ही पाहू शकता तुम्ही, एकदम क्वालिटीला याला त्याला एकदम जबरदस्त क्वालिटीला. ही पण एक 12-13 महिन्याची कालवड आहे, प्युअर थारपारकर मध्ये आहे. हिच्या आपण 32,000 रुपये अशी हिची किंमत डिमांड करीत आहोत. एकदम जबरदस्त आहे क्वालिटीला आणि आदत वासरी आहे. हिचं 12-13 महिन्याचं वय आहे. हिची किंमत 32,000 रुपये अशी हिची किंमत डिमांड करीत आहोत. ही पण आपल्याकडे फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्याच्यानंतर ही गिरमध्ये, गिर साहिवाल मध्ये जे थोडं नॉर्मल सी क्रॉस आहे, म्हणजे साहिवाल क्रॉस आहे, ज्यांना कोणाला 100% गिरचं पण काय होतं गाभण राहण्याचा त्याचा खूप काही प्रॉब्लेम असतो.
त्यांना कोणाला थोडा क्रॉसमध्ये, हलकी क्रॉसमध्ये आहे, त्यांना कोणाला साहिवाल क्रॉसमध्ये पाहिजे, ही पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. हिची आपण फक्त 22,000 रुपये अशी हिची किंमत डिमांड करीत आहोत. एकदम लांबलचक हे पाहू शकतात, झालर, गलकंबल, नाभी, हे जी ज्या दुधाच्या गायी असतात त्यांची ही जी हे असतं, जे गायापासून जी झालर असते तर ती थेट माया अंगापर्यंत पाठीमागे जो जॉईंट जोडलेला असतो, याच्यात एकदम ब्रीड मध्ये आणि जबरदस्त क्वालिटी मध्ये कारवड आहे. आता थोडे कसं एक 2-3 दिवस झालेले आलेला, त्याच्यामुळं थोडं चारा आहे ते खाण्या त्याच्यात हे पाहिजे दावणीत चारा पडलेला आहे, पण आता थोडं सेन्सिटिव्ह असते जनावर, चारा खायला याला त्याला थोडं हे होतात म्हणजे. आणि कट. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या मी तुम्हाला 4 कारवडी दाखवल्या आहेत ह्या एकदम देशी देशी गो मध्ये एकदम प्युअर आहे आणि त्यातली त्यात साहिवाल, थारपारकर आणि गिर ह्या असं जरा देशी गोवंश कोणाला एक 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 गाई जरा पुढं, ही आताची कारवडी भविष्यातली गाय असती, ही जर कोणाला जोपासायची असेल आणि नंदी पण आहे म्हणजे गुल पण आहे आपल्याकडे, तो पण एकदम लहानपणापासून जर कोणाला डेअरी फार्म एक 2 वर्षांनी 3 वर्षांनी असं जरा गाईचं कोणाला गाईचं काम करायचं असेल 1-1.5 वर्षानंतर म्हणजे, तर आता त्याला ज्या कालवडी आहेत या कालवडी तुम्हाला घेऊन तुम्ही त्याला जोपासून एकदम जबरदस्त स्वतःच्या घरी आणि स्वतःच्या दारातलं ब्रीड एकदम स्वतः तयार करू शकतात. आता या 3-4 इंच आपली किंमत 1,10,000 रुपयाच्या आजूबाजू आपली काहीतरी अशी किंमत होती. आणि जर चारही कोणी घेतली एकाच शेतकऱ्यांनी, फक्त आपण 95,000 रुपयाला या चारही पण कारवडी म्हणजे 3 कारवडी आणि 1 बुल हे आपण चारही पण 1,95,000 रुपयाला फक्त आपण हे देणार आहोत. आणि जर एक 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 सिंगल जरी घेतलं तरी काही अडचण नाहीये, सिंगल जरी घेणार असेल तरी हे सगळे काही तुम्हाला भेटून जातील. एकदम ब्रीड मध्ये एकदम जबरदस्त क्वालिटी मध्ये कारवडी आहेत. खरेदी करायचं असेल तर खाली दिलेला नंबर आहेत आणि आमचा फार्मचा पत्ता आहे शिवराज डेअरी फार्म, गाव देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. जे शनी शिंगणापूर आहे, शनी शिंगणापूर पासून फक्त अवघ्या 20 किलोमीटरच्या अंतरावर आमचं जे लोकेशन आहे, ह्या लोकेशनवर नेवासा शेवगाव रोडला हा आपला डेअरी फार्म आहे. जर कोणाला गाई खरेदी करा स्वतः फार्मला जरी व्हिजिट करायची असेल तरी येऊ शकतात किंवा घर बसल्या बसल्या ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही गाई बुक करून ज्या आमच्या ज्या त्या रूटला संपूर्ण महाराष्ट्रभर आमच्या डेली गाड्या चालतातच, त्या ज्या त्या रूटला गाडी येणार असेल तर त्या रूटच्या गाडीमध्ये तुम्हाला गाय पाठवून दिल्या जाईल. हा आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.